Sindhudurg जिल्ह्यातील देवगड तालुक्यातल्या मुणगे येथील श्री भगवती हायस्कूल आणि स्वर्गीय Veena Suresh Bandekar junior college of vocational courses इथे विद्यार्थी वार्षिक गुणगौरव कार्यक्रम व स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना श्री भगवती एज्युकेशन सोसायटी मुणगेचे कार्याध्यक्ष श्री नारायण आडकर म्हणाले की स्वर्गीय बापूसाहेब पंतवलालकर यांच्या दातृत्वाचा गुण आपण सर्वांनी घेणे आवश्यक आहे. या प्रशालेचे अनेक विद्यार्थी आज यशोशिखरावर आहेत. गावात शिक्षण घेऊन आमचे विद्यार्थी मोठ्या शहरातील विद्यार्थ्यांसोबत सुद्धा स्पर्धा करतायत. शिक्षणाच्या आड आपली परिस्थिती येऊ देऊ नका. संस्था नेहमीच तुमच्या पाठीशी राहील. स्पर्धा परीक्षा केंद्र मुणगे इथे सुरू करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे, असे प्रतिपादन श्री भगवती एज्युकेशन सोसायटी मुणगेचे कार्याध्यक्ष श्री नारायण अडकर यांनी मुणगे येथे केले. यावेळी व्यासपीठावर साने गुरुजी कथामाला मालवण तालुका अध्यक्ष सुरेश ठाकूर, सरपंच सौ अंजली सावंत, शाळा समिती अध्यक्ष निलेश परुळेकर, माजी सभापती भाई पारकर, माजी मुख्याध्यापक संजय बांबुळकर, मुख्याध्यापिका मोनिका कुंज, माजी सरपंच वसंत शेटिये, ग्रामपंचायत सदस्य दशरथ मुणगेकर, प्रमोद सावंत, धर्माजी आडकर, वसंत गुरव, श्री भगवती देवस्थान अध्यक्ष ओमकार पाध्ये, भरत सावंत, विश्वास मुणगेकर, साहित्यिक शरयू घाडी, सीताराम मुणगेकर, शालिनी मेस्त्री उपस्थित होते. सुरेश ठाकूर म्हणाले की स्वर्गीय बापूसाहेबांच्या उदार दातृत्वातून या शाळेची उभारणी झाली आहे. त्या काळात मोठ्या कष्टातून मुलांनी शिक्षण घेतले होते. आवडीचे शिक्षण तुम्ही घ्या आणि खूप मोठे व्हा. माजी सभापती सुनील पारकर म्हणाले की आज जगात अनेक क्षेत्रे आहेत, त्यात आपण करिअर करू शकतो. बौद्धिक आणि शारीरिक विकासासोबतच आपण विविध ध्येय निश्चित करू शकतो. यशाला कुठलाही शॉर्टकट नसतो. सरपंच अंजली सावंत यांनी शुभेच्छा दिल्या. त्यावेळी विज्ञान प्रदर्शन, चित्रकला दालन यांचेही मान्यवरांनी कौतुक केले. यावेळी अंतरंग या हस्तलिखिताचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच गुणवंत विद्यार्थी, आदर्श विद्यार्थी व विद्यार्थिनींना रोख रकमेची पारितोषिके देण्यात आली. यावेळी रमाकांत सावंत, सुरभा सावंत, एन जी विस्कर, प्रसाद बागवे, स गौरी तवटे, स कुमठेकर, हरीश महाले, सुविधा बोरकर, गुरुप्रसाद मांजरेकर, सौमिताली हिर्लेकर, प्रियांका कासले, झुंझार पेडणेकर, स्वप्नील कांदळगावकर, एन एल बागवे, मनोहर कडू, सुरेश नार्वेकर, मनीष शेट्ये, प्रणय पुजारे, देवीदास बोरकर तसेच शिक्षक, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. प्रास्ताविक मुख्याध्यापिका मोनिका कुंज यांनी केले. सूत्रसंचालन प्रसाद बागवे, सौ मिताली हिर्लेकर, सौ गौरी तवटे तर आभार प्रदर्शन सौ रश्मी कुमठेकर यांनी केले. मसुरे प्रतिनिधी, Aapli Sindhunagari news.